उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत दाखल, राजीनाम्यासंदर्भात मोदी आणि शहांशी चर्चा करणार. फडणवीस राजीनाम्याच्या निर्णयावर ठाम. भाजपचा उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न, ठाकरेंना एनडीएमध्ये सामील करून घेण्याची भाजपच्या मंत्र्यावर जबाबदारी, एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती. चंदीगड विमानतळावर महिला सीआयएसएफ गार्डनं भाजप खासदार कंगना राणौतच्या कानशिलात लगावली. शेतकरी आंदोलनाविरोधात वक्तव्य केल्यानं कंगनाला मारल्याचं महिला कॉन्स्टेबल कुलविंदर कौरचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर अजित पवार गटात अस्वस्थता. सुनील टिंगरे, धर्मराव बाबा आत्राम, राजेंद्र शिंगणेंसह नरहरी झिरवळांची मुंबईतील बैठकीला दांडी. सांगलीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचा काँग्रेसला पाठिंबा, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची ट्विट करत माहिती. नवनिर्वाचित खासदार निलेश लंकेंच्या पीए राहुल झावरेंवर हल्ला, पारनेरमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. झावरे जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर खासदारांची बैठक, इंडिया आघाडीतील नेत्यांशी संपर्क करू नका, खासदारांना मुख्यमंत्र्यांच्या सूचना. राज्याचं पावसाळी अधिवेशन पुढे ढकललं, दहा जूनला होणारं अधिवेशन सत्तावीस जूनला होणार, सुधीर मुनगंटीवारांची माहिती. मुंबईतील पवई परिसरात अतिक्रमण हटवण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकावर दगडफेक, पाच पोलीस जखमी, परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. पुण्यात दुबईहून आलेल्या विमानातून एक किलो सोनं जप्त, पुणे विमानतळावरच कस्टम विभागाची कारवाई. नाशिक, लातूर, हिंगोली आणि बीडमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची हजेरी, तर अकोल्याच्या काही भागात गारांचा पाऊस.